आज कोकण कलाभूषण भजन सम्राट कैलासवासी चंद्रकांत कदम बुवा उर्फ डॅडी यांचे शिष्य सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य तुमच्या आमच्या सर्वांचेच आवडतं असं गुरुमाऊली आहेत, असे सन्माननीय आदरणीय असे आमचं आवडतं आणि प्रेमळ असं नेतृत्व आहे बुवा अरुणजी राणे माऊली. आज हा गोतावळा जो जमलेला आहे तो सर्व शिष्य परिवार आणि शिष्य परिवारांच्या वतीनं आज गुरुपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. खरंच हा मोठा आनंद उत्सव आहे. एकशे वीस शिष्य, आता तुम्ही माईकवरती राजेंद्र सावंत बुवा म्हणाले, एकशे वीस शिष्य घडवणं साधं सोपं काम नव्हे. एक शिष्य घडवायला कालावधी लागतो, मग एकशे वीस शिष्य घडवायला किती कालावधी लागला असेल नाही का? एक शिष्य घडवायला कालावधी लागतो, तर एकशे वीस शिष्य घडवायला किती कालावधी लागला असेल? म्हणजे असा महामेरू आपणास मिळवणं म्हणजे आपलं सद्भाग्य आहे. हे आमच्या सर्व शिष्य परिवाराचे हे भाग्य आहे. आणि खरोखरच अशी गुरुमाऊली तुम्हा आम्हाला सर्वांनाच मिळाली आहे, त्याचं आनंद. आणि आज हे गुरुपूजन या ठिकाणी या ठिकाणी संपन्न होतंय. आणि राणीबुवांबद्दल सांगावंसं वाटतं की कोणताही शिष्य म्हणा अथवा त्यांच्याकडे शिकत नसलेला जरी त्यांच्या पायापाशी जरी गेला आणि त्यांच्याकडे मार्गदर्शनासाठी गेला तर तो वाया जात नाही, एवढं नक्की. आणि हा अनुभव मी घेतलेला आहे, कारण ज्या ज्या वेळेस हॅलो ज्या ज्या वेळेस मला जेव्हा सहकार्य पाहिजे असेल, भजनाच्या रूपात मार्गदर्शन पाहिजे असेल, तर माझा पहिला कॉल राणे माऊलींना असतो. आणि माझं हेरंब भजन मंडळ या ठिकाणी आहे, आमचं आई जीवदानी भजन मंडळ आहे, आणि आमच्या संत सेवा भजन सामाजिक संस्थेतील एकशे त्रेसष्ट भजन मंडळापैकी मला वाटतं पन्नास भजन मंडळ तरी माऊलींचं मार्गदर्शन घेत असतील नक्की. कारण जेवढे गायक आज जेवढे भजन स्पर्धेत उतरतात तेवढे गायक नक्कीच माऊलींचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय व्यासपीठावर जात नाही, एवढं नक्की. पण नामोल्लेख कुठे होत नसतो, पडद्यामागून ज्याचं ना जे काम करतात त्याचा नामोल्लेख कुठे होत नसतो. पण आम्ही आवर्जून सांगू, ज्या ज्या वेळेस आम्हाला मार्गदर्शनाची गरज असते त्या त्यावेळेला ही गुरुमाऊली आमच्या शिष्याच्या पाठी खंबीरपणे उभी असते आणि आम्हाला मार्गदर्शन करत असतात. भजन स्वरूपाचं असो, माझ्या शाहीर क्षेत्रातलं असो, ज्या वेळेस माझा शाहिरीचा कार्यक्रम असेल त्या त्यावेळेस मला रागाची काहीतरी माहिती घ्यावी लागते.
शाहिरीमध्ये राग एवढे कोण शिकत नसतो, पण आपण जर भजनात कार्यरत आहोत, एखादी गुरुमाऊली आपल्याकडे आहे तर एखादा राग शिकणं गरजेचं असतं. राग समोरच्याला शाहिरीच्या माध्यमातून सुद्धा दाखवणं गरजेचं असतं. त्या त्यावेळेला मला जर माझ्या भारूडचा मोठा कार्यक्रम आहे, माझा गरजतो महाराष्ट्र शिवबा, शिवबाचा हा एक मराठी वाद्य, ज्या ज्या मला गरज हॅलो त्या त्यावेळेस माऊलींचं सहकार्य माझ्या पाठीशी असतं आणि खऱ्या अर्थाने अशी गुरुमाऊली मिळणं म्हणजे आमचं भाग्य आहे. गुरुसारखा थोर असा गुरु या ठिकाणी आमचे गुरुमाऊली आनंद अरुणजी राणे माऊली आज हा गुरुपौर्णिमा सोहळा आज सर्व शिष्यांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतोय. खरोखरच आपण असे एकशे वीस शिष्य या ठिकाणी घडवलेले आहात आणि मी तर म्हणेन एकशे वीस नाही तर बाराशे शिष्य या ठिकाणी घडवून आज एवढ्या शिष्य परिवारात आपला हा गुरुपूजन सोहळा प्रतिवर्षाप्रमाणे मला वाटतं गेली मी पाच वर्ष तरी या सोहळ्याला उपस्थित राहतोय या विरारमध्ये. हा जो हा ठिक या ठिकाणी सोहळा होतोय तो अजून मोठ्या हॉलमध्ये व्हावा अशी, आणि मला वाटतं अजून वेगळ्या पद्धतीचा एखादा कार्यक्रम प्रत्येक वर्षी वेगळं पण असतंच, पण अजून काहीतरी वेगळं पण दिसायला पाहिजे शिष्यांच्या वतीनं आणि ह्या गुरुमाऊलीसाठी ती एक गुरुदक्षिणा असेल असा कार्यक्रम नक्कीच एखादा नियोजन होईल आणि ती गुरुपूजनाच्याच दिवशी आपण असा करावा अशी मी आज इथे एक गुरुदक्षिणा म्हणून सांगतो की एखादा कार्यक्रम करताना माझं जर का सहकार्य तुम्हाला लागणार असेल तर नक्की सांगा, मी तुमच्यासाठी चोवीस तास या ठिकाणी उपलब्ध असेल. गुरुपूजनाच्या दिवशी ज्या कार्यक्रमासाठी तुम्हाला कधी माझी गरज भासेल त्यावेळी फक्त हाक मारा, मी तुमच्या हाकेला या ठिकाणी उभा असेल. एवढंच मी आज इथे बोलतो. धन्यवाद. आणि गुरुमाऊली यांना आजच्या गुरुपूजनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि शिष्यमंडळींना सुद्धा तुम्ही जो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केला त्यासाठी सुद्धा तुम्हाला धन्यवाद द्यावेसे वाटतात. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.